मंडळी, आज आपण बघणार आहोत पोस्टाच्या आवर्ती ठेव योजनेची संपूर्ण माहिती, ज्यामध्ये आपण बघणार आहोत योजनेत गुंतवणुकीसाठी आवश्यक पात्रता काय आहे, त्यानंतर ठेवींचे नियम काय काय आहेत, योजनेचा व्याजदर काय आहे आणि त्या योजनेच्या व्याजदरानुसार मिळणारा परतावा किती असेल. ही आणि अशीच अजून महत्त्वाची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
आवर्ती ठेव ही एक प्रकारची बचत योजना आहे, ज्यामध्ये ठेवीदाराला दर महिन्याला एक ठराविक रक्कम भरावी लागते. या योजनेची मुदत पाच वर्षांची आहे. ही मुदत पूर्ण झाली की ठेवीदाराला मूळ रक्कम व्याजासकट परत मिळते. ही योजना खास करून अशा लोकांसाठी आहे ज्यांना एकदम खूप मोठी रक्कम गुंतवता येत नाही, मात्र दर महिन्याला छोटी छोटी रक्कम हे लोक जमा करू शकतात. त्यामुळे जे छोट्या रकमेतून मोठी रक्कम उभी करू इच्छित असतील त्यांच्यासाठी पोस्टाची आवर्ती ठेव योजना अतिशय योग्य आहे. आता आपण बघूया आवर्ती ठेव योजनेची पात्रता काय आहे. या योजनेत कुठलाही भारतीय नागरिक गुंतवणूक करू शकतो, मात्र अनिवासी भारतीय या योजनेत गुंतवणूक करू शकत नाहीत. यात गुंतवणूक करण्यासाठी वयाची कुठलीही अट नाही. फक्त अल्पवयीन व्यक्तीसाठी एका कायदेशीर पालकाची आवश्यकता असते, जो त्याचं खातं चालवू शकतो. संयुक्त खातं असेल तर ते जास्तीत जास्त तीन व्यक्तींचं असू शकतं. आता बघूया पोस्ट ऑफिस आवर्ती ठेव योजनेसाठी ठेवींचे नियम काय काय आहेत. या योजनेमध्ये खातं ऑनलाईन रोख रक्कम भरून किंवा चेकद्वारे उघडलं जाऊ शकतं. मात्र चेक दिला असेल तर पैसे खात्यात जमा झाल्यावरच खातं सुरू केलं जाईल. या योजनेत आपण किमान दरमहा शंभर रुपये भरू शकतो आणि दहा रुपयाच्या पटीत रक्कम वाढवू शकतो. म्हणजे एकशे दहा, एकशे वीस, एकशे पन्नास अशा रकमा चालतात, पण एकशे पंधरा, एकशे बारा अशा रकमा चालत नाहीत. थोडक्यात ज्या रकमेला दहानी पूर्ण भाग जातो अशी कुठलीही रक्कम या योजनेत भरली तरी चालते. यात कमाल रकमेची कुठलीही मर्यादा नाही. आपण जास्तीत जास्त कितीही पैसे दरमहा भरू शकतो. या योजनेत खातेदारानं खातं महिन्याच्या पंधरा तारखेपर्यंत उघडल्यास पुढील दर महिन्याला भरायची रक्कम प्रत्येक महिन्याच्या पंधरा तारखेपर्यंत भरावी लागेल आणि खातेदारानं खातं महिन्याच्या पंधरा तारखेनंतर उघडल्यास दर महिन्याला भरायची रक्कम प्रत्येक महिन्याच्या सोळा तारखेपासून महिन्याच्या कामकाजाच्या शेवटच्या दिवसापर्यंत भरावी लागेल. या योजनेत ठेवीदार एकावेळी अनेक आवर्ती ठेव खाती उघडू शकतो, त्याला कुठलीही मर्यादा नाही. आता बघूया पोस्ट ऑफिस आवर्ती ठेव योजनेतील थकबाकीविषयी. एखाद्या महिन्यात पैसे भरायला उशीर झाला तर दंड आकारला जातो आणि दंडाची रक्कम प्रत्येक शंभर रुपयामागे एक रुपया एवढी आहे, म्हणजे साधारणपणे एक टक्का दंड आकारला जातो. तसंच जर कोणत्याही आवर्ती खात्यामध्ये थकबाकी असेल तर ठेवीदाराला प्रथम थकबाकी दंडाच्या रकमेसह भरावी लागेल आणि नंतर चालू महिन्याची रक्कम सुद्धा भरावी लागेल. उदाहरणार्थ, तुम्ही दरमहा पाचशे रुपये आवर्ती खात्यात भरत असाल आणि तुमचे एप्रिल महिन्याचे पैसे भरायचे राहिले असतील तर मे महिन्यामध्ये पैसे भरताना एप्रिल महिन्याची थकबाकी पाचशे रुपये असेल आणि त्यावर नियमाप्रमाणे पाचशे रुपयांवरती एक टक्के म्हणजे पाच रुपये दंड भरावा लागेल. म्हणजे एप्रिल महिन्याचे पाचशे रुपये अधिक दंडाचे पाच रुपये बरोबर पाचशे पाच रुपये होतील आणि मे महिन्याची रक्कम पाचशे रुपये असे एकूण पाचशे पाच रुपये अधिक पाचशे मिळून एकूण एक हजार पाच रुपये मे महिन्यात भरावे लागतील. सलग चार महिने पैसे भरायला उशीर झाल्यास खातं तात्पुरतं बंद होतं, मात्र त्यापुढील दोन महिन्यांपर्यंत ते खातं पुन्हा चालू करता येतं. मात्र या कालावधीत खातं पुन्हा चालू केलं नाही तर खातं कायमस्वरूपी बंद होतं. आता बघूया पोस्ट ऑफिस आवर्ती ठेव योजनेतील आगाऊ रक्कम भरण्याच्या सुविधेविषयी माहिती. या योजनेचं एक वैशिष्ट्य म्हणजे ठेवीदार या योजनेत दरमहा पैसे भरण्याऐवजी काही रक्कम आगाऊ सुद्धा भरू शकतो आणि अशी आगाऊ रक्कम भरल्यास त्यावर काही प्रमाणात सूट दिली जाते. जर ठेवीदाराने किमान सहा महिन्यांची रक्कम आगाऊ भरली तर त्याला त्यातील एका महिन्याच्या रकमेवर दहा टक्के सूट मिळते आणि किमान बारा महिन्याची रक्कम आगाऊ भरली तर त्याला त्यातील एका महिन्याच्या रकमेवर चाळीस टक्केपर्यंत सूट मिळते. हे आपण एका उदाहरणाद्वारे समजून घेऊया. जर ठेवीदाराने दरमहा पाचशे रुपये असे सहा महिन्यांचे तीन हजार रुपये आगाऊ भरले तर त्याला एक महिन्याच्या रकमेवर म्हणजे पाचशे रुपयावरती दहा टक्के म्हणजे पन्नास रुपये सूट मिळेल. म्हणजे त्याला आता तीन हजार रुपयाऐवजी दोन हजार नऊशे पन्नास रुपये भरावे लागतील. तसंच ठेवीदाराने दरमहा पाचशे रुपये असे बारा महिन्यांचे सहा हजार रुपये आगाऊ भरले तर त्याला एक महिन्याच्या रकमेवर म्हणजे पाचशे रुपयांवरती चाळीस टक्के म्हणजे दोनशे रुपये सूट मिळेल. म्हणजे त्याला सहा हजार रुपयांऐवजी पाच हजार आठशे रुपये भरावे लागतील. ही आगाऊ रक्कम खातं उघडताना किंवा योजनेचा कालावधी चालू असताना सुद्धा भरता येऊ शकते. आता बघूया पोस्ट ऑफिस आवर्ती ठेव योजनेतील ठेवींवर कर्ज मिळू शकतं का? या योजनेअंतर्गत ठेवीदाराला कर्ज सुद्धा काढता येतं, पण त्यासाठी खालील काही अटी आहेत. पहिली अट म्हणजे बारा हप्ते जमा केल्यानंतर आणि खातं एक वर्षांसाठी चालू ठेवल्यावर, म्हणजे त्या काळात खातं कुठल्याही कारणाने बंद झालेलं नसलं, म्हणजे पैसे भरायला उशीर झाल्यामुळे किंवा इतर काही कारणांनी खातं बंद झालं नसेल तर ठेवीदाराला खात्यातील शिल्लक रकमेच्या पन्नास टक्केपर्यंत कर्ज मिळू शकतं. म्हणजे ठेवीदाराने जेवढे हप्ते भरले असतील ती रक्कम आणि त्यावर मिळालेलं व्याज ही एकूण जेवढी रक्कम असेल त्याच्या पन्नास टक्के एवढं कर्ज मिळू शकतं. कर्जाची परतफेड एक रकमी किंवा समान मासिक हप्त्यामध्ये करता येऊ शकते. कर्जावरील व्याजदर आवर्ती खात्याच्या व्याजदरापेक्षा दोन टक्के जास्त लागू होतो. म्हणजे आत्ता आवर्ती खात्याचा व्याजदर सहा पूर्णांक सात टक्के आहे तर कर्जासाठीचा व्याजदर आठ पूर्णांक सात टक्के एवढा लागू होईल. ठेवीदाराने आवर्ती खात्यावर कर्ज काढल्यास ते ठेवीची मुदत संपायच्या आत फेडावं लागेल आणि कर्ज न फेडल्यास मुदत पूर्ण झाल्यावर मिळणाऱ्या रकमेतून कर्जाची रक्कम वजा करून उरलेली रक्कम ठेवीदाराला परत केली जाईल. आवर्ती ठेवीवर कर्ज काढण्यासाठी ठेवीदाराला संबंधित पोस्ट ऑफिसमध्ये पासबुकासह अर्ज करावा लागेल. आता बघूया पोस्ट ऑफिस आवर्ती ठेव योजनेत मुदतपूर्व खातं बंद करणे याविषयी माहिती.
या योजनेत खातं उघडल्याच्या तारखेपासून तीन वर्षांनंतर संबंधित पोस्ट ऑफिसमध्ये अर्ज सादर करून मुदतीपूर्वी खातं बंद केलं जाऊ शकतं. पण या योजनेत खातं मुदत पूर्ण होण्याआधी एक दिवस जरी बंद केलं तरी त्यावर बचत खात्याचा व्याजदर लागू होईल. त्यामुळे शक्यतो खातं मुदत पूर्ण होण्याआधी बंद करू नका. तसंच ठेवीदाराने काही रक्कम आगाऊ भरली असेल तर तो कालावधी पूर्ण होईपर्यंत खातं बंद करता येणार नाही. म्हणजे समजा ठेवीदाराने एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये पुढील सहा महिन्यांची रक्कम आगाऊ भरली असेल तर तो सहा महिन्यांचा कालावधी म्हणजे सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत खातं बंद करता येणार नाही. आता बघूया पोस्ट ऑफिस आवर्ती ठेव योजनेत मुदत पूर्ण झाल्यानंतर काय करावं लागेल. आवर्ती ठेवीची मुदत पाच वर्षांची आहे, त्यामुळे खातं उघडून पाच वर्ष किंवा साठ महिने झाल्यावर खात्याची मुदत पूर्ण होईल. ठेवीदाराला ठेवींची मुदत वाढवायची असल्यास संबंधित पोस्ट ऑफिसमध्ये अर्ज देऊन आणखी पाच वर्षांसाठी मुदत वाढवता येईल आणि वाढीव मुदतीसाठी लागू होणारा व्याजदर मूळ खातं उघडताना असलेल्या व्याजदरा एवढाच असेल. मुदतवाढ केलेलं खातं विस्तारित कालावधी दरम्यान कधीही बंद केलं जाऊ शकतं. अशा वेळी पूर्ण झालेल्या वर्षांसाठी आवर्ती खात्याचा व्याजदर लागू होईल आणि एक वर्षांपेक्षा कमी कालावधीसाठी बचत खात्याचा व्याजदर लागू होईल. हे आपण एका उदाहरणाद्वारे समजून घेऊया. जर ठेवीदाराने आवर्ती खात्याची मुदतवाढ घेतल्यानंतर अडीच वर्षांनी म्हणजे दोन वर्ष सहा महिन्यांनी खातं बंद केलं तर त्या ठेवीवर पूर्ण झालेल्या दोन वर्षांसाठी आवर्ती खात्याचा व्याजदर लागू होईल, म्हणजे सहा पूर्णांक सात टक्के व्याजदर मिळेल आणि पुढील सहा महिन्यांसाठी बचत खात्याचा म्हणजे चार टक्के व्याजदर दिला जाईल. आता बघूया पोस्ट ऑफिस आवर्ती ठेव योजनेत ठेवींवर मृत्यूलाभ किंवा डेथ क्लेम मिळतो का? आवर्ती ठेव योजनेतील खातेधारकाचा दुर्दैवाने मृत्यू झाला तर खातेदाराचे नॉमिनी संबंधित पोस्ट ऑफिसमध्ये अशा आवर्ती खात्याची शिल्लक रक्कम मिळवण्यासाठी दावा सादर करू शकतात. तसंच या दाव्याच्या मंजुरीनंतर नॉमिनी संबंधित पोस्ट ऑफिसमध्ये अर्ज करून संबंधित खात्याची मुदत पूर्ण होईपर्यंत आवर्ती खातं चालू सुद्धा ठेवू शकतात. आता बघूया पोस्ट ऑफिस आवर्ती ठेव योजनेतील व्याजदर आणि व्याजाचे आकडेमोड. या योजनेचा व्याजदर सहा पूर्णांक सात टक्के आहे आणि व्याजाची पद्धत तिमाही चक्रवाढ आहे. त्यामुळे जर तुम्ही दरमहा शंभर रुपये गुंतवले तर तुमची गुंतवणुकीची रक्कम पाच वर्षांसाठी सहा हजार रुपये होईल. त्यावर एकूण व्याज पाच वर्षांसाठी एक हजार एकशे सदतीस रुपये मिळेल आणि परतावा एकूण सात हजार एकशे सदतीस रुपये एवढा होईल. जर तुम्ही दरमहा दोनशे रुपये गुंतवले तर गुंतवणूक बारा हजार रुपयांची होईल. एकूण व्याज पाच वर्षांसाठी दोन हजार दोनशे त्र्याहत्तर रुपये मिळेल आणि एकूण परतावा पाच वर्षांनी चौदा हजार दोनशे त्र्याहत्तर रुपये एवढा मिळेल. जर तुम्ही दर महिन्याला पाचशे रुपये गुंतवले तर एकूण गुंतवणुकीची रक्कम तीस हजार होईल. एकूण व्याज पाच वर्षांसाठी पाच हजार सहाशे त्र्याऐंशी रुपये होईल आणि एकूण परतावा पस्तीस हजार सहाशे त्र्याऐंशी रुपये होईल. जर तुम्ही दर महिन्याला पंधराशे रुपये गुंतवले तर गुंतवणूक नव्वद हजार रुपयांची होईल. एकूण व्याज पाच वर्षांनी सतरा हजार एकोणपन्नास रुपये होईल आणि एकूण परतावा पाच वर्षांनी एक लाख सात हजार एकोणपन्नास रुपये मिळेल. आणि जर तुम्ही दोन हजार पाचशे रुपये दर महिन्याला गुंतवलेत तर गुंतवणुकीची रक्कम पाच वर्षांनी दीड लाख रुपये एवढी होईल. एकूण व्याज अठ्ठावीस हजार चारशे पंधरा रुपये होईल आणि एकूण परतावा एक लाख अठ्ठ्याहत्तर हजार चारशे पंधरा रुपये एवढा मिळेल. आता बघूया पोस्ट ऑफिस आवर्ती ठेव योजनेत आयकरात सूट मिळते का? या योजनेत मिळणाऱ्या व्याजावर पोस्ट ऑफिसकडून टीडीएस कापला जात नाही, पण योजनेत मिळणारा व्याज पूर्णपणे करपात्र आहे, म्हणजे त्यावर आयकर भरावा लागतो. आता बघूया पोस्ट ऑफिस आवर्ती ठेव योजनेसाठी आवश्यक कागदपत्र कोणकोणती आहेत. कागदपत्रांमध्ये आता आधार कार्ड आणि पॅन कार्ड अनिवार्य केलेलं आहे. तसंच तुम्हाला नॉमिनी सुद्धा कंपल्सरी द्यावा लागतो. तसंच इतर कागदपत्रांमध्ये खाते चालू करण्याचा अर्ज, दोन पासपोर्ट आकाराचे फोटो, ओळखपत्र म्हणून पासपोर्ट किंवा वाहन चालवण्याचा परवाना देऊ शकता. पत्त्याचा पुरावा म्हणून वीज बिल किंवा पासपोर्ट देता येतो. अल्पवयीन व्यक्तीसाठी वयाचा पुरावा म्हणून जन्म दाखला आणि अल्पवयीन व्यक्तीचं खातं सांभाळणाऱ्या व्यक्तीसाठी याआधी सांगितलेली सर्व कागदपत्र द्यावी लागतील.